लिखित गॅरंटी घेऊ शकतो की लोकसभेत प्रत्येक दिवशी ठामपणानं त्या ठिकाणी तुमचे प्रश्न मांडण्याचं काम हे शशिकांत शिंदे करतील. कोणत्याही परिस्थितीत हे काम 100% करायचं असेल तर शशिकांत शिंदेच हे करू शकतो. आपण ज्यांना निवडून देतो तो बाबा दिल्लीला तर गेला पाहिजे, तर तो गेला तर तो घरातनं बाहेर निघाला पाहिजे, तो घरातनं बाहेर निघाला तर तो संसदेत तर गेला पाहिजे, तो दुसरीकडे कुठं गेला तर काय करायचं? आणि म्हणून हमखास 52 कशी सोनं, म्हणून शशिकांत शिंदे लोकप्रतिनिधी, तडफदार, तरुण, पूर्ण ईर्ष्यानं काम करणारा माणूस आज लोकसभेत आपण पाठवूया. आणि शशिकांत शिंदेना आमच्या सगळ्यांची खात्री आहे की दिल्लीत जाऊन तुमच्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम शशिकांत शिंदे करतील. उदयन महाराज दिल्लीला जाऊन राहिले, किती दिवस होते? नाही, नाही, लय दिवस होते, भेटच नाही. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, दुसऱ्या लाईनीत उभा केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाचं ताट धुडकावून लावून पुन्हा माघारी यायचा प्रसंग. आम्ही दिल्लीत गेलो, मुक्काम केला, परत आलो, तरी दिल्ली काही यांना एवढा अपमान करून घ्यायचा, एवढा अवमान आपण सगळ्यांनी स्वतःहून जाऊन करून घेण्याची काय गरज होती? स्वाभिमानी सातारा जिल्ह्यातल्या माणसाला हे पसंत नाही. आणि आता खासदार आहेत ना ते राज्यसभेचे,
3 वर्ष बाकी आहेत.
मग शशिकांत शिंदे तुम्हालाच निवडून दिले पाहिजे. दोन खासदार होते. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधी काय एवढी लाट आली, कधी विचार केला? 2014ला त्यांना संधी दिली, मोठी आश्वासन आपल्याला मिळाली, भ्रष्टाचार रहित भारत आम्ही निर्माण करू, विरहित भारत निर्माण करू. असं.